सातारा पंढरपूर रस्त्यावर भीषण अपघात, वाढदिवसाहून परतणाऱ्या दोन चुलत भावांचा मृत्यू. आपला आवाज न्यूजचे कॅमेरामन अमोल वायदंडे यांचे मेहुणे होते. माण तालुक्यातील लोधवडे पवार वस्तीजवळ मंगळवारी रात्री घडलेल्या भीषण अपघातानं पळशी गावासह संपूर्ण परिसरावर शोककळा पसरली आहे. आपल्या भाचा संस्कारच्या वाढदिवसानिमित्त आलेल्या सुनील व अभिनंदन देवकुळे या दोन चुलत भावांचा घराकडे परतत असताना झालेल्या अपघातात मृत्यू झाला. विशेष म्हणजे दोघंही आपला आवाज न्यूज चॅनेलचे कॅमेरामन अमोल वायदंडे यांचे मेहुणे होते. त्यामुळे हा प्रकार अधिकच वेदनादायी ठरलाय. वाढदिवसाचा कार्यक्रम, हास्य, आनंद, नातेवाईकांसोबतचे जेवण हे सर्व काही संपवून दोघंही पळशी येथून मोटरसायकलवरून निघाले. मात्र काही क्षणातच दुर्दैवानं त्यांचा प्रवास शेवटचा ठरला. सातारा पंढरपूर रस्त्यावर पाठीमागून येणाऱ्या स्विफ्ट कारनं एम एच सेहेचाळीस ए एल सत्तर सत्तावन्न बेफाम वेगात येत त्यांच्या मोटरसायकलला जबर धडक दिली. धडकेच्या भीषणतेमुळे दोघेही जागीच ठार झाले. सुनील देवकुळे हे ऊसतोड मजुरी करत कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते, तर अभिनंदन देवकुळे घरातील जनावरे सांभाळून आपल्या कुटुंबाला हातभार लावत होते. मेहनती, साधे आणि कष्टाळू दोन तरुण असं अचानक निघून गेल्यानं गावात हळहळ व्यक्त होती आहे. अपघाताची माहिती मिळताच दहिवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे तात्काळ स्टाफसह घटनास्थळी दाखल झाले. सर्वप्रथम त्यांनी वाहतूक सुरळीत करत रस्ता मोकळा करून घेतला. मृतदेह हलवण्यासाठी स्वतंत्र वाहन उपलब्ध नसल्यानं दराडे यांनी अत्यंत संवेदनशीलता दाखवत एक मृतदेह स्वतः पोलीस वाहनात तर दुसरा मृतदेह स्थानिकांच्या मदतीनं दुसऱ्या गाडीत ठेवून ग्रामीण रुग्णालय दहिवडी इथं हलवण्याची व्यवस्था केली. त्यांच्या या तत्परतेचं उपस्थितांनी कौतुक केलंय. या घटनेवरून स्विफ्ट कार चालकाविरोधात बी एन एस कलम दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस ए, एकशे पंचवीस बी आणि एम व्ही ॲक्ट एकशे चौऱ्याऐंशी, एकशे चौतीस अ ब प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास महिला पोलीस उपनिरीक्षक मोटे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. भाच्याच्या वाढदिवसानिमित्त आलेला आनंदाचे क्षण काही तासातच अश्रूंमध्ये बदलले. दोन कष्टकरी तरुणांना गमावण्याची पळशी गावानं कधीच न विसरणारी जखम आपल्या मनात कोरली आहे.
आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.